नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे Share market या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक स्टॉक मार्केटमधील जी काही Risk असते ते risk management म्हणजे काय आणि ते आपल्या शेअर मार्केटमध्ये कसं काम करते हे बघणार आहोत. तर मित्रांनो, एक risk management हा शेअर मार्केटमध्ये एक लाँग टर्म टिकण्यासाठी सर्वात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे शेअर मार्केटमध्ये नॉलेज तर महत्त्वाचंच आहे, परंतु नॉलेजसोबत risk management जर असेल तर आपला Marathi माणूस शेअर मार्केटमध्ये लाँग टर्ममध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट या दोन्ही गोष्टीमध्ये भरपूर काळ टिकून राहू शकतो. तर चलाच मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. जे काय आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी जे बी काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझा शेअर माझा जो बी काही या चॅनलमधून उद्देश आहे तो उद्देश म्हणजे आपल्या बरा बऱ्यापैकी Marathi माणसांनी शेअर मार्केटमध्ये इन्व्हॉल्व व्हावं आणि एक गुंतवणूक ट्रेडिंग हे प्रॉपर शिकून घेऊन कुठेतरी त्याच्यातून पैसा कमवण्याचे एक Share market हे एक साधन बनवावं, हा एकमेव माझा उद्देश आहे. तर मित्रांनो, एक risk management risk management म्हणजे काय? Risk म्हणजे काय? धोका. मॅनेजमेंट म्हणजे काय? व्यवस्थापन. म्हणजे धोक्याचं व्यवस्थापन म्हणजे जे बी काही शेअर मार्केटमध्ये धोका असतो मित्रांनो, कसं आहे, एक शेअर मार्केटमध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक फेल जातात किंवा लॉस करतात ट्रेडिंगमध्ये. त्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी खरोखर असतात. त्याचं कारण काय मित्रांनो, जे बी काही शेअर मार्केटमध्ये जी Risk असते ती बऱ्यापैकी लोकांना यामधली Risk समजत नाही आणि ज्या लोकांना समजते Risk त्या लोकांना ते मॅनेज करता येत नाही. मग मित्रांनो, आपल्याला जर ही risk management हा विषय जर परिपूर्ण जर समजला तर बऱ्यापैकी शेअर मार्केटमध्ये कुठेतरी आपण कॉन्फिडन्सली आणि लाँग टर्ममध्ये बऱ्यापैकी एकदम सेफरित्या काम करू शकतो आणि चांगली बऱ्यापैकी एक अर्निंग करू शकतो मित्रांनो. तर एक risk management, एक ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक आणि व्यापार या दोन्ही गोष्टीमध्ये risk management महत्त्वाचे आहे. जास्तीचं एक ट्रेडिंगमध्ये risk management हे कसे काम करते मित्रांनो, रिस्क मॅनेजमेंटचे महत्त्वाचे एक ट्रेडिंगमध्ये एक दोन दोन भाग पडतात. दोन भाग म्हणजे काय, एक स्टॉप लॉस. स्टॉप लॉस तर ऐकून आहे, स्टॉप लॉसबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बघित बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बऱ्यापैकी बघा. स्टॉप लॉस म्हणजे काय मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादा शेअर्स ट्रेडिंगसाठी घेतो त्यावेळेस प्रत्येक वेळेसच ट्रेड आपल्या हिशोबाने चालेल असं नसतं मित्रांनो. जर शेअर्स रिव्हर्स जर मारला किंवा आपल्या अगेन्स्ट जर एखादा शेअर्स गेला तर आपला त्या त्या ट्रेडमध्ये लॉस किती होईल, मग तो लॉस जर तो लॉस जर आपण मिनिमम जर ठेवला तर बऱ्यापैकी आपण कुठेतरी लाँग टर्म ट्रेडिंग करत राहतो. म्हणजे स्टॉप लॉस ही एक रिस्क मॅनेजमेंटचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मग ते तुम्ही ट्रेडिंग करा किंवा गुंतवणूक करा, स्टॉप लॉस जर तुम्ही लावून जर मार्केटमध्ये जर एखादा ट्रेड किंवा एखादी इन्व्हेस्टमेंट जर केली तर बऱ्यापैकी कुठेतरी तुमचे प्रॉफिट कमवण्याचे चान्सेस बऱ्यापैकी जास्त असतात.
कसं होतं मित्रांनो, एखादा आपण एखाद्या कंपनीत गुंतवणूक करतो, एखाद्या कंपनीत म्हणजे ज्यावेळेस आपण पोर्टफोलिओ तयार करतो त्यावेळेस एक नऊ दहा कंपन्या कुठेतरी आपण घेतो. मग त्यामधल्या एक एक दोन कंपन्या जरी आपल्याला चुकीच्या जर लागल्या तर त्या दोन कंपन्या ज्या आहेत त्या आठ कंपन्यांनी कमवलेलं प्रॉफिट पूर्णपणे गिळून टाकण्याचा असतात. म्हणजे पूर्णपणे आठ कंपन्यांचे जे काही प्रॉफिट येतं ते दोन कंपन्या त्या प्रॉफिट सगळे खाऊन टाकतात. म्हणजे म्हणजे का होतं मित्रांनो असं, कारण की आपल्या ते जे दोन स्पेसिफिक कंपन्या आहेत त्यांना आपण स्टॉप लॉस लावला नव्हता, म्हणजे त्यामधली जी Risk होती ते आपण मॅनेज केली नव्हती व्यवस्थित, त्याचं हे कारण राहतं. त्यामुळं तुम्ही गुंतवणूक करत असू द्यात किंवा ट्रेडिंग करत असू द्यात, तुम्ही जर स्टॉप लॉस जर लावला तर तुमचा लॉस ही लिमिटेड होणार आहे आणि प्रॉफिट ही कुठेतरी अनलिमिटेड जास्त प्रमाणात होऊ शकतो. हे झालं एक स्टॉप लॉसचं. स्टॉप लॉसचं शेअर मार्केटमध्ये भरपूर महत्त्व आहे. गुंतवणूक आणि ट्रेडिंग या दोन्ही प्रकारात स्टॉप लॉस जर लावून जर मार्केटमध्ये जर आपल्या लोकांनी जर कुठेतरी एंटर होऊन जर काम करण्याचा प्रयत्न केला तर बऱ्यापैकी आपण कुठेतरी शेअर मार्केटमध्ये लाँग टर्म प्रॉफिटेबल ट्रेडर आणि इन्व्हेस्टर होऊ शकतो. स्टॉप लॉस. आणि दुसरं एक गुंतवणूक ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस डायव्हर्सिफिकेशन ही एक रिस्क मॅनेजमेंटचा बऱ्यापैकी एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय की तुम्ही तुमच्याकडे समजा एक लाख रुपये कॅपिटल आहे की जे तुम्ही गुंतवणूक करू करायचे, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायचं ठरवलं. मग डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय असतं की ती ती एक लाख रुपये जे आहेत ती एक लाख रुपये तुम्ही किती कंपन्यात लावणार आणि कोणत्या कंपन्यात लावणार, हे सगळ्यात म्हणजे डायव्हर्सिफिकेशनचा अर्थ जो होतो या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की तुम्ही जर डायव्हर्सिफिकेशन जर म्हटलं मित्रांनो तर डायव्हर्सिफिकेशन पोर्टफोलिओमध्ये जर केलं तर बऱ्यापैकी कुठेतरी तुमचा पोर्टफोलिओ बॅलन्स होऊन एक स्टेबल कुठेतरी रिटर्न्स देऊ शकतो. मग त्यामुळे एक डायव्हर्सिफिकेशनमध्ये तुम्ही एक दोन ते तीन पोर्टफोलिओ किंवा दो सॉरी दोन ते तीन कंपन्या न घेता एक कमीत कमी आपल्या पोर्टफोलिओमध्ये एक दहा ते बारा कंपन्याचा इन्व्हॉल्व असावे. म्हणजे एक दहा ते बारा कंपन्या आपल्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये पाहिजेत. ते कशासाठी की समजा एक दोन तीन कंपन्या किंवा दोन तीन सेक्टर दोन तीन इंडस्ट्री जरी थोड्या निगेटिव्ह गेल्या तरी बाकीचा तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन असल्यामुळं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट असल्यामुळं कुठेतरी तुमचा स्टेबल पोर्टफोलिओ होतो. त्यामुळे पोर्टफोलिओमध्ये किंवा गुंतवणुकीमध्ये डायव्हर्सिफिकेशन महत्त्वाचं आहे. मग ते रिस्क मॅनेजमेंट जर प्रत्येक Marathi माणसाने त्याचा जर प्रॉपर विषय समजून घेऊन स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करून प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करून जर ट्रेडिंग किंवा गुंतवणूक केली तर शेअर मार्केट बाबतीतची भीती ही आपल्या Marathi लोकांची कमी होईल. हाच तर आपला या चॅनलमधून उद्देश आहे. तर जर व्हिडिओ तुम्हाला बऱ्यापैकी जर कुठेतरी इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर आपले जे बी काही Stock market मित्र करत आहेत किंवा आपल्या रिलेटेड जे लोक आहेत की जे शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत किंवा त्यांनासुद्धा ट्रेडिंगमधून किंवा इन्व्हेस्टमेंटमधून बऱ्यापैकी पैसा कमवायचा कुठेतरी त्यांनासुद्धा अपेक्षा वाटते, परंतु ते बऱ्यापैकी कुठेतरी काही गोष्टीमुळे लॉसेस करत आहेत, त्या मित्रांना आपले व्हिडिओ बऱ्यापैकी शेअर करत चला. म्हणजे आपला त्यांना तरी त्यांच्या नॉलेजमध्ये कुठेतरी बऱ्यापैकी भर पडून जे बी काय आपला जो चॅनलचा उद्देश आहे ते बऱ्यापैकी कुठेतरी कंप्लीट व्हायला लागेल. धन्यवाद मित्रांनो.